आता भांडण होते हे नक्की कळालेलं आहे आणि तपासामध्ये ते नक्की निष्पन्न होईल.
आरोपी सर एकच मिळाला ना?
सध्या एक मिळालेला आहे, दुसऱ्याचा टीम शोधत आहे आणि मला खात्री आहे ते लवकरच मिळून जाईल.
तिघांचा व्यवसाय काय?
हा,
तिघांचा व्यवसाय.
तिघा हा पेंटर होता, पेंटिंगचं काम करत होता, बरोबर. आणि हे दोघं जे आहेत त्यांचं काय
हा रिकामाच होता, हा बेरोजगार होता आणि दत्ता सुरवसेची चायनीज गाडी.
हा? बेरोजगार होता आणि दत्ता सुरवसेची चायनीज गाडी होती, बरोबर.
संतोष राहायला कुठे?
हे सगळे राहणारे जे आहेत हे संभाजीनगरमध्येच विजयनगर गारखेडा या ठिकाणचे आहेत, त्या हद्दीतच राहणार आहेत.
शस्त्र वगैरे काही जप्ती?
प्रक्रिया चालू आहे, तपासामध्ये निष्पन्न होईल.
नेमकी हत्या कधी केली आहे सर?
ही त्याच दिवशी ज्या दिवशी मिसिंग झाली तपासामध्ये, हा 8 तारखेलाच त्या दिवशी रात्री झाला असं.
सर, गुन्हा कुठे घडला?
ही गुन्हा हा तुमचा महामार्ग, धुळे महामार्गावरच त्याच ठिकाणी घडलेला आहे.
संतोषचं वय काय?
सर, ते धड मिळालं
दोन्ही मिळालेले आहे. इनफॅक्ट तिथं त्याच्या बाजूलाच त्याचा धड होता, म्हणजे साधारण शरीर वेगळं आणि त्याचे मुंडके आहे ते साधारण एक 5-10 फुटावर तिथं जवळपास होतं.
रात्री दारू वगैरे पिऊन त्यानंतर हा गुन्हा केला.
तो तपासाचा भाग आहे, त्याबद्दल जास्त उलगडा करणे आता योग्य नाही आहे. तपासामध्ये सगळं निष्पन्न होऊन जाईल.
तिथपर्यंत गेले कसे सर?
कोण हे लोक जे तपासात आतापर्यंत निष्पन्न झालेले आहेत, तिघही ट्रिपल सीट गेले आणि तिथंच हे घटना घडली.
आरोपी? गाडी कोणाची, दत्ताची होती का याची होती?
मैताची गाडी.
मैताची.
मैताची गाडी.
यांचाही क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे आरोपी?
आता अजून तरी काही नाही, ते आता निष्पन्न करू.
आरोपीचं वय किती आहे अंदाजे?
35 वर्ष.
म्हणजे शिर कापण्यापर्यंत कशात कोणत्या शस्त्राचा वापर केला असेल?
धारदार शस्त्र नक्कीच आहे.
सर, खाली हत्या का कारण मारपीट ही है कि और कुछ कारण है दूसरा?
अभी वो इन्वेस्टिगेशन जारी है, उसके बारे में अभी बताना योग्य नहीं है. वो
आता हे तिघही मित्र सारखे होते, तर मग काय इतर कोणी म्हणजे कोणतं कौटुंबिक वगैरे काही कारण आहे?
ते तपासाचा भाग आहे, त्याबद्दल.
सर, आता एवढी प्रेस घेतली, थोडं तरी ठोस यावं ना. नुसतं तपास म्हणजे आम्हाला ऑफिसला नाही जमत तसं.
असं नाही म्हणता येत.
प्रॉब्लेम काय आहे?
म्हणजे ऑफ the record सांगा, म्हणजे मग आम्हाला कळतं.
एक लक्षात ठेवा, तपासाची प्रक्रिया आहे, तपासाच्या प्रक्रियेमध्ये काही आपल्याला नियम पाळावे लागतात. जर आपण असं काही बोलू तर ऑब्व्हियसली इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्याचा दुष्परिणाम होतो आणि कोर्टामध्ये प्रूव्ह करायला मग अवघड जातं. मला मान्य आहे तुमची भावना कळू शकतात, परंतु आमची जशा तुमच्या भावना आहेत तशा आमच्या भावना समजून घ्या. चलो ठीक आहे, thank you.
नाही, याचा मोटिव्ह जर कळाला तर आम्हाला त्या पद्धतीने लिहिता येईल. याचा.
आता हे बघा, एक लक्षात ठेवा, प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आम्ही, ताबडतोब प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. तपासाचे चक्र आता रात्री अटक केलेलं आहे, आम्हाला थोडासा वेळ द्या.
म्हणजे आज पहाटे?
रात्री रात्री उशीर.
सर, हे नुसतं दाखला असं होतं सर वाटतं.
बाईने ओळख
दाखला आणि वर एवढंच झालं फक्त, त्याची खरी जी मजा आहे ती
येईल.
सर, यांचं लग्न झालेलं आहे का?
हा?
लग्न झालेलं आहे का?
कोणाचं? हो, आरोपींचं लग्न झालं.
सर, याच्यामध्ये आरोपीची संख्या वाढण्याची शक्यता आहे?
आता सांगणं कठीण आहे, तूर्त तरी नाही आहे. आतापर्यंत जो तपास आला आहे, हे दोघेच होते हे निष्पन्न झालेलं आहे.
सर, संतोषने सांगितलं का त्या दोघांनी त्याचं शरीर त्या तिकडं म्हणजे त्या जागेवर फेकलंय म्हणून, असं पूर्ण सांगितलं त्यांनी?
तपासात चालू आहे.
Sir, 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 sir.